नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलोय, ती म्हणजे कांदा अनुदान योजना. महाराष्ट्र शासनाने एक फेब्रुवारी ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार आणि नाफेडकडे कांदा विकलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. आता पात्र शेतकऱ्यांना प्रति क्विंटल रुपये तीनशे पन्नास दराने जास्तीत जास्त दोनशे क्विंटलपर्यंत अनुदान मिळणार आहे आणि यासाठी तब्बल अठ्ठावीस कोटीपेक्षा जास्त निधी मंजूर झाला आहे. सर्वात खास म्हणजे आधी अपात्र ठरलेल्यांची फेरछाननी करून चौदा हजार सहाशे एकसष्ट शेतकरी आता पात्र ठरले आहेत. यासंबंधीचा जी आर सुद्धा निर्गमित करण्यात आला आहे. पण यासाठी कोण पात्र असणार आहे, पैसे कधी आणि कसे मिळणार आहेत, जिल्ह्यानुसार किती रक्कम मंजूर झाली आहे याची संपूर्ण माहिती या जी आरमध्ये दिली आहे आणि हा संपूर्ण जी आर आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता कांदा अनुदान योजना सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये फेरछाननी अंती पात्र लाभार्थ्यांना प्रलंबित कांदा अनुदान वितरित करण्याबाबतचा दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, शासन निर्णय दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार व नाफेड केंद्राकडे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल रुपये तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दोनशे क्विंटल प्रति शेतकरी मर्यादित अनुदान मंजूर करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता शासन निर्णय काय आहे ते बघा. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार व नाफेड केंद्राकडे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल रुपये तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दोनशे क्विंटल प्रति शेतकरी मर्यादेत अनुदान मंजूर करण्याचा शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये निर्णय घेण्यात आला आहे. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये कांदा विक्री केलेल्या परंतु सदर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या सातबाऱ्या उतार्यावरील नोंदीमुळे अपात्र केलेल्या सर्व प्रस्तावांची फेरछाननी करून पात्र ठरलेल्या एकूण चौदा हजार सहाशे एकसष्ट शेतकऱ्यांना कांदा अनुदानापोटी एकूण अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान वितरित केल्याचा अहवाल पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी एक महिन्याच्या आत शासनास सादर करावा. मित्रांनो, या जी आरद्वारे शासनाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. जर तुम्ही या कालावधीत या योजनेस पात्र असाल तर तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे का नक्की तपासा. यादी स्थानिक मंडळामार्फत जाहीर केली जाईल. धन्यवाद.